नमस्कार मित्रांनो, आपल्या Marathi Technical Channel वरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम अपडेट मिळायला सुरुवात होतील. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये एक महत्त्वाची माहिती जी काही पशुसंवर्धन योजना आहे याच्याबद्दलची पाहणार आहोत की काही तालुक्याअंतर्गत काही जिल्ह्याअंतर्गत लिस्ट ही अपलोड व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, म्हणजे ही जी काही लिस्ट आहे ती ऑफलाईन अपलोड ही पंचायत समितीमध्ये होत आहे. आणि याच अंतर्गत आपण जो काही अगोदरचा व्हिडिओ बनवलेला होता आणि त्या अंतर्गत कस्टमर केअरशी जे काही पशुसंवर्धनचे कर्मचारी होते आपण त्यांच्याशी संवाद साधला होता की जी काही लिस्ट आहे ती अपलोड झाली आहेत का, तर ते काही बोलत होते की काही जिल्ह्याचे किंवा काही तालुक्याचे लिस्ट अपलोड व्हायला सुरुवात झालेली आहे. तर याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही हे A H Maha B M एसचं पोर्टल पाहत असाल की या अंतर्गत अजून काही महत्त्वाचं अपडेट काही देण्यात आलेलं नाही आहे. ज्या प्रकारे महत्त्वाचं काही अपडेट या योजनेविषयी देण्यात येईल तर लगेच तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम मी करणार आहे. आणि याच अंतर्गत जे काही हे ॲप्लिकेशन जेव्हा किंवा जे काही पोर्टल आहे या पोर्टलवरती कोणतंच अपडेट देण्यात आलेलं नाही. परंतु मित्रांनो, जो काही आपण अगोदरचा व्हिडिओ बनवलेला होता कस्टमर केअरशी किंवा कर्मचाऱ्याशी संपर्क साधला होता, त्या अंतर्गत जे काही पशुसंवर्धन चे कर्मचारी होते, पशुसंवर्धन योजनेचे कर्मचारी, ते सुद्धा बोलत होते की काही जिल्ह्याचे किंवा काही तालुक्याचे जे काही लिस्ट आहेत ती ऑफलाईन अपलोड झालेली आहे. आणि याच अंतर्गत काही कमेंटसुद्धा त्या व्हिडिओवरती आलेले आहेत की जी काही लिस्ट आहे ती काही तालुक्याअंतर्गत अपलोड झालेली आहे. तर मित्रांनो, मला वाटतं की काही तालुक्याचे अपलोड ही लिस्ट व्हायला सुरुवात झालेली असेल. कदाचित तुम्ही ज्या कोणत्या तालुक्यात राहत असाल, जिल्ह्यात राहत असाल, तिथे एकदा जो काही विस्तार अधिकारी किंवा जे काही पंचायत समिती आहे तिथे जा एकदा, किंवा जी काही माहिती आहे ती एकदा माहिती मिळवा की खरंच काही लिस्ट हे अपलोड झाल्या असतील. आणि या अंतर्गत जर झाल्या असतील तर या व्हिडिओमध्ये कमेंट करा की कोणत्या जिल्ह्याअंतर्गत किंवा कोणत्या तालुक्याअंतर्गत लिस्ट जी काही ती ऑफलाईन लागलेली आहे, जेणेकरून आम्हाला पण कळेल की कोणकोणत्या जिल्ह्याच्या किंवा कोणकोणत्या तालुक्याच्या लिस्ट हे अपलोड झालेल्या आहेत. आणि याच अंतर्गत जे काही हे पोर्टल आहे या पोर्टलच्या माध्यमातून किंवा जे काही आपलं ए एच महा बी एमचं ॲप्लिकेशन आहे त्या माध्यमातून जे काही वेळोवेळी या ॲपच्या माध्यमातून जे काही अपडेट या ॲपवरती किंवा पोर्टलवरती देण्यात येईल, मी ते सर्वात प्रथम पोहोचण्याचं काम तुमच्यापर्यंत करेन. आणि याच अंतर्गत आपण याच्या अगोदर जे काही सूचनामध्ये जी माहिती देण्यात येत होती की टार्गेट उपलब्ध नाही आहे, तशा प्रकारेच अजून इथे दाखवत आहे. तुम्ही इथे बघू शकता. तर इथे खाली स्क्रोल करत इथे बघू शकता मित्रांनो, की टार्गेट उपलब्ध नसल्याने अंतिम पात्र याद्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आल्या नाहीत. अंतिम पात्र याद्याबाबत लवकरच कळवण्यात येईल. ते तर मित्रांनो, कोणतंच काही महत्त्वाचं अपडेट या अपडेट म्हणजे पोर्टलवरती किंवा ॲप्लिकेशनवरती काही देण्यात आलेलं नाही आहे. ज्या प्रकारे अपडेट हे देण्यात येईल आपण सर्वप्रथम तुमचे प्रयत्न पोहोचण्याचं काम करणार आहोत. तर मित्रांनो, जेणेकरून जे काही तुमचे जे काही तुमची पंचायत समिती तिथे जा किंवा त्यांना विचारा किंवा एक विजिट करा आणि याच अंतर्गत जर खरंच जर लिस्ट लागले असतील तर तुम्हाला त्या अंतर्गत पुढची प्रोसेस काय ती करता येईल. आणि याच अंतर्गत जे काही तुमचे तालुके असतील, जिल्हे असतील, कोणत्या तालुक्यातून आहात, कोणत्या जिल्ह्यातून आहात कमेंट करा. कारण की मला वाटतं काही लिस्ट अपलोड व्हायला सुरुवात झालेली आहे. आपण कालच पशुसंवर्धन योजनेचे जे काही कर्मचारी आहेत क कस्टमर केअरला कॉल केला होता आणि त्या अंतर्गत ते बोलत होते की लिस्ट ह्या अपलोड झाल्या आहेत, की काही तालुक्याअंतर्गत काही जिल्ह्याअंतर्गत लिस्ट ह्या अपलोड झाल्या आहेत. मग तर मला असं वाटतं की काही खरंच लिस्ट अपलोड जर झाल्या असतील तर या व्हिडिओवरती कमेंट करा की जेणेकरून कुठून किंवा कोणकोणत्या जिल्ह्यात लिस्ट लागल्यात हे समजायला सोपं जातील. तर याच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत जेणेकरून खरंच लिस्ट अपलोड झालेली आहे का, जेणेकरून जे काही पात्र लाभार्थी आहेत बिचारे त्यांना लाभ मिळेल. तर अशा प्रकारचं एक महत्त्वाचा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघितलेला आहोत. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या नातेवाईकांना, शेतकरी बांधवांना नक्की हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना एक महत्त्वपूर्ण अपडेट मिळेल, महत्त्वपूर्ण माहिती मिळेल, जेणेकरून त्यांना पण या योजनेविषयी एक चांगली माहिती मिळणार आहे मित्रांनो. तर नक्की हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वात प्रथम अपडेट मिळायला सुरुवात होतील. धन्यवाद. Jai Hind, जय महाराष्ट्र.